नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये एक विषय मोठ्या प्रमाणात गाजतोय आणि तो विषय म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग हा प्रकल्प सध्या महाराष्ट्र शासनानं हाती घेतलेला आहे. हाती घेतला आहे म्हणण्यापेक्षा तो या महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर तो लादलेला आहे. परंतु या सर्व शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे आणि हा महामार्ग ताबडतोब या महामार्गाचं काम बंद झालं पाहिजे, स्थगिती मिळाली पाहिजे अशी मागणी महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची आहे. सध्या आपण सांगली जिल्ह्यातील जे शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समिती आहे त्या संघर्ष समितीचाही खूप मोठ्या प्रमाणात या महामार्गाला विरोध आहे. सध्या आपल्याबरोबर या संघर्ष समितीचे राज्याचे अध्यक्ष आहेत भाई दिगंबर कांबळे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. नक्की आपली भूमिका काय आहे आणि या शक्तिपीठ महामार्ग नक्की काय आहे हे सुरुवातीला सांगा.
शक्तिपीठ महामार्ग जो आहे, शासन एका बाजूला आपल्याला असं सांगते की शक्तिपीठ महामार्गामध्ये ही जी काही शक्तिपीठ आहेत ती धार्मिक स्थळ आम्ही ह्या शक्तिपीठ ह्या रस्त्याच्या माध्यमातून आम्ही जोडतोय आणि त्यामुळं देवाला जाण्यासाठी लोकांना सुखकर होईल अशा पद्धतीची एका बाजूला तेवढीच भूमिका आतापर्यंत शासनानं मांडून हा शक्तिपीठ महामार्ग करण्याचा घाट घातला होता. आम्ही शासनाला आव्हान करतोय, शासनाला सांगतोय की तुम्ही ज्या शक्तिपीठ महामार्गाला जाण्यासाठी महामार्ग करतायत त्या महामार्गाची अजिबात आवश्यकता नाही. ह्याचं कारण असं आहे की ऑलरेडी ह्या सगळ्या शक्तिपीठ महामार्गासाठी जाण्यासाठी मग कोल्हापूरचा असेल, माहूरचा असेल, पंढरपूर असेल, त्यामध्ये आदमापूर असेल, ह्या सगळ्या देवस्थानाला जाण्यासाठी नरसिंहवाडी असेल, ज्यांनी ज्यांनी ते काय देवस्थानचे त्या शासनाने नावं सांगितले त्या सगळ्या देवस्थानापर्यंत पोहोचण्यासाठी चांगला आणि खूप दर्जेदार असा महामार्ग आता तयार आहे. त्या महामार्गामध्ये आता अगदी तुटपुंजी अशी वर्दळ आहे. असं असताना सुद्धा नवीन एवढा मोठा प्रोजेक्ट यामध्ये जवळजवळ 27,000 एकर जमीन सगळी उद्ध्वस्त करून हा कशासाठी महामार्ग करतोय? हा गेली वर्षभर झालं इथला बाधित शेतकरी शासनाला सवाल करतोय, पण त्याच्यावर सरकार बोलायला तयार नाही, त्याच्यामध्ये सरकार सांगायला तयार नाही. आणि हा महामार्ग करत असताना शासनाने जी काही भूमिका घेतल्या ती अत्यंत क्लेशदायक आणि त्रासदायक आणि अन्यायकारक आहे. त्यामध्ये काय भूमिका घेतल्या तर 28 फेब्रुवारी 2024ला शासनानं या शक्तिपीठ महामार्गासंदर्भात एक अधिसूचना जाहीर केलेली आहे. त्या अधिसूचनामध्ये शासनानं 1955चा अधिनियम लावलेला आहे. आता 1955चा अधिनियम काय सांगतोय तर 1955चा अधिनियम असा सांगतोय की राज्य सरकारला एखादा प्रकल्प जर सार्वजनिक करायचा असेल तर शेतकऱ्यांची वाटेल तेवढी जमीन, वाटेल तितकी जमीन आणि कुठल्याही परिसरामधील जी जमीन काढून घेण्याचा संपूर्ण अधिकार, सक्तीने काढून घेण्याचा अधिकार त्या 1955च्या अधिनियमाला आहे. 2013चा भूमी अधिग्रहण कायदा अस्तित्वात असताना आणि मग त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक गोष्टी असताना शेतकऱ्याला वाटलं की ह्या महामार्गाची गरज नाही आणि मग आम्ही विरोध करतोय, असा विरोध करण्याचा अधिकार असताना ग्रामसभेत ठराव घेतले आणि ग्रामसभेने ठरवलं की आमच्या गावामध्ये हा प्रकल्प करू नये, असा अधिकार असलेला 2013चा भूमी अधिग्रहण कायदा एका बाजूला ठेवून जुना जो का शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणारा जो काही कायदा होता तो अन्यायकारक कायदा आता कशासाठी लागू करते सरकार? म्हणजे सरकारचा हेतू चांगला नाही. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हा महामार्ग करतोय अशी भूमिका सरकार जरी घेत असलं तरी सरकारचं तसं धोरण दिसत नाही. सरकारचं धोरण हा शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेण्याचं, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं दिसतंय. याचं कारण असं आहे, हा जो प्रकल्प लादला जातो ह्या प्रकल्पाला दुसरा रत्नागिरी नागपूर एक समांतर महामार्ग आहे. आम्ही आमचे जे काही सगळे सहकारी आहेत हे सगळे बाधित शेतकरी आहेत आणि या सगळ्या बाधित शेतकऱ्यांनी 12 जिल्ह्याचा दौरा केला. 15 दिवस रात्रंदिवस उन्हामध्ये आम्ही फिरून गावं गावं तपासली आणि हा महामार्ग नक्की कुठून जातोय, ह्या महामार्गामध्ये कसल्या प्रकारच्या जमिनी जातात. सरकार एका बाजूला जे काय आम्ही दुष्काळ भागातून हा महामार्ग करतोय किंवा काहीतरी आम्ही चांगलं भलं करतोय हे जे म्हणतोय, पण आम्ही ज्या ज्या भागातून फिरलो, ज्या ज्या भागातून बघितलं तर अक्षरशः चांगल्या काळ्या कुट जमिनी, पेराऊ जमिनी, यामध्ये अनेक विहिरी, यामध्ये बोरवेल, पाईपलाईन या सगळ्या बागायती जमिनी यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त होणार आहेत, द्राक्ष बागा उद्ध्वस्त होणार आहेत. आणि हे सगळं वाचवायचं असेल तर हा शक्तिपीठ महामार्ग रद्द केला पाहिजे. आणि तो रद्द करण्यासाठी गेली वर्षभर झालं आम्ही हा संघर्ष करतोय. राज्यव्यापी आम्ही हा सगळा जवळजवळ 300-350 गावांचा आम्ही दौरा केला, गावागावामधील शेतकरी एकजूट केला, अनेक मोर्चे काढले. यामध्ये 7 मार्चला जी काही नवीन अधिसूचना काढली त्यामध्ये भूसंपादन करण्यासाठी 27 प्रांताधिकाऱ्यांची भूसंपादन अधिकारी म्हणून नियुक्ती केली आणि लवाद म्हणून या 5 आयुक्तांची नियुक्ती केली. ह्या सगळ्यांना आम्ही आमच्या संघर्ष समितीच्या वतीने, या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही त्यांना आमचं निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की शक्तिपीठ महामार्गाची अजिबात आवश्यकता नाही, आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. त्यासाठी जी अन्यायकारक तुम्ही जे काही 1955च्या अधिसूचना काढलेली आहे ती रद्द करावी, अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही अनेक आंदोलनं केली. आमरण उपोषण आम्ही मराठवाड्यातील अंबाजोगाई येथे केलं. आम्ही हे सगळे आंदोलन करत असताना परवा आम्ही राज्यव्यापी कार्यशाळा सुद्धा सांगलीमध्ये घेतली. त्यामध्ये राज्यभरातील 12-13 महामार्गातील अनेक बाधित शेतकरी होते. शक्तिपीठ महामार्गामध्ये शेकडो बाधित शेतकरी त्यामध्ये 12 जिल्ह्यातून इन्व्हॉल्व झाले होते. अशा सगळ्या शेतकऱ्यांनी एक निर्णय घेतला की येणाऱ्या 23 मार्चला शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या शहीदीने आम्ही आता सरकारनं अनेक वेळा सरकारला विनंती केल्या, अनेक वेळा सरकारनं निवेदन दिली, पण सरकार काय ऐकण्याच्या मूडमध्ये नाही. अनेक आंदोलनं केली, रात्रंदिवस आम्ही सरकारला शेतकरी टाहू फोडून, डोळ्यात पाणी आणून, अन्न पाणी सोडून शेतकरी विनंती करतोय की हा रद्द करा, याची गरज नाही. कारण हा शेतकरी शक्तिपीठ महामार्ग जर गेला तर आमचं कुटुंब उघड्यावर येणार आहे, आम्ही बेरोजगार होणार आहे, आम्ही उद्ध्वस्त होणार आहे. नदी काठावरून जाऊन तिथं जर तुम्ही हा बांध उभा केला तर पाण्याखाली आमची गावाच्या गावं जाणार आहेत, उरली सुरली शेती जाणार आहे. एकतर आम्ही इथं बेरोजगार आहोत, आमची पोरं शिकून बोंबलीत फिरतायत. एवढी वाईट अवस्था असताना सुद्धा ज्या शेतीवर आम्ही 2 घास खातोय ती जर तुम्ही आमची रिस्कावून घेणार असाल तर आम्ही जगायचं कसं? आमच्यावर ही मरणाची अवस्था तुम्ही का आणल्या असा सवाल हा सगळा शेतकरी करतोय. असं असताना सुद्धा सरकार ऐकायला तयार नाही. माजी मुख्यमंत्री आपल्याला सर्वांना माहित आहे, एकनाथ शिंदे साहेब कोल्हापूरला आल्यानंतर त्यांनी हा शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांना नको असेल तर आम्ही लादणार नाही, तो आम्ही रद्द करतोय अशा पद्धतीची भूमिका घेतली. आणि नवनिर्वाचित मात्र इथं विधानसभेच्या निवडणुका झाल्या झाल्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी लगेच भूमिका घेतली, आम्ही लादणार नाही पण आम्ही महामार्ग करणार, कोणत्याही परिस्थितीत आम्ही महामार्ग करणार. हे मात्र अत्यंत हे शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारी, अन्याय करणारी सगळी गोष्ट आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी भानावर यावं आणि आमची त्यांना विनंती आहे, 23-20 मार्चपर्यंत जोपर्यंत अधिवेशन चालू आहे तोपर्यंत आम्ही त्यांना विनंती करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द केलेला अधिसूचना काढावी. असं जर करणार नसतील तर 23 मार्चला आम्ही संपूर्ण 12 जिल्ह्यामधील संपूर्ण वावरामध्ये सगळीकडे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे भगवे झेंडे फडकवू आणि भगवे झेंडे वावरामध्ये राहून आम्ही शासनाला आव्हान करतो आणि शासनाला आम्ही सांगतो की तुम्ही आमच्या वावरातला भगवा झेंड्याला हात लावा. जी आमची छत्रपती शिवरायांची अस्मिता आहे, ती आमच्या लढाईची ऊर्जा आहे, ती तुम्ही काढून दाखवा. आणि तो जोपर्यंत आमच्या वावरामध्ये झेंडा जिवंत आहे तोपर्यंत आम्ही सगळेजण हे जिवंत आमचा श्वास असेपर्यंत आम्ही लढणार आहोत. आणि त्याचबरोबर शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांचा तो शहीद दिन आहे. अन्यायकारक इंग्रज राजवटीनं अन्याय करून या सगळ्या शेतकऱ्यांना फासावर लटकवलं होतं. या सगळ्या शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेवांना तशीच वेळ शेतकऱ्यांना फासावर लटकवण्याची वेळ ही राज्य सरकार आणत आहे. आम्ही शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांच्या शहीदीने वावरामध्ये प्रतिकात्मक फास तयार करतोय आणि येणाऱ्या अधिकाऱ्याला त्या फासावर लटकवण्याची आम्ही तयारी करतोय. अशा पद्धतीची भूमिका येणाऱ्या याच्यामध्ये करतोय. आम्ही राज्यभरातील सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करतोय संघर्ष समितीच्या वतीने की सगळ्या वावरामध्ये छत्रपतींचा भगवा झेंडा फडकवावा आणि शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांना अभिवादन करावे.
आपल्याबरोबर आता सध्या एक युवा बाधित शेतकरी आहे, आपण त्याची प्रतिक्रिया नक्की काय जाणून घेऊया. मला असं सांगा की नांदेडमध्ये मध्यंतरी एक सभा झाली होती आणि त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, त्यांनी असं सांगितलं होतं की राज्यातील कोणत्याच शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध नाही आहे आणि कसल्याही परिस्थितीत आम्ही हा महामार्ग करूच, असंही काल परवाच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितले. असं असताना तुम्ही बाधित शेतकरी म्हणून तुमची प्रतिक्रिया काय राहील?
आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी जो दडपशाहीचा चष्मा घातलाय तो दडपशाहीचा चष्मा काढून शेतकऱ्यांकडे बघावं, मग त्यांना समजेल की शेतकऱ्यांचा विरोध या महामार्गासाठी आहे का नाही. हा महामार्ग समस्त 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर हे सरकार लादा लागले. हे सरकार लादा लागले काय मोगलाई लागून गेल्या का? मोगल ह्या पद्धतीने वागायचे, त्याच पद्धतीने आताच हे सरकार वागा लागले का? शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन सरकार स्थापन केलं म्हणायचं आणि इकडे शेतकऱ्यांची हालाकीची परिस्थिती निर्माण करायची. आधीच शेतकरी दुष्काळानं, ओला दुष्काळ असेल, सुका दुष्काळ असेल, ह्या दुष्काळानं वैतागलेला आहे. त्या वैतागलेला शेतकरी आपल्या पद्धतीनं आपापल्या परीनं कसून शेती उत्कृष्ट पद्धतीने करायला लागला आणि ह्या संपूर्ण जगाला पोसा लागलाय. ह्या जगाला पोसणाऱ्या शेतकऱ्यावर जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्यावर तुम्ही, त्याच्या पोटावर तुम्ही बुलडोजर का फिरवा लागलाय? आम्ही सुद्धा धार्मिक आहोत, आम्हाला सुद्धा देवधर्म आहे, आम्ही सुद्धा सगळ्या देवांना जातो. अगोदरच या रस्त्याला समांतर असणारा रत्नागिरी नागपूर रस्ता आहे, त्या रस्त्यावरून ही सगळी देवस्थानं जवळ आहेत आणि जो रत्नागिरी आणि जो आताचा जो प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग आहे त्या शक्तिपीठ महामार्गापासून ज्या सरकारने ही जी देवस्थाने जाहीर केल्यात त्या देवस्थानांना जोडणारा आमचा रस्ता आहे, ते जवळजवळ 40 ते 50 किलोमीटर लांब आहेत. हे शासन दिशाभूल करत आहे, हे लोकांना भावनिक करून भडकवत आहे की बाबा हे लोक शक्तिपीठ महामार्गाला, धार्मिक मार्गाला विरोध करायला लागल्यात, असं अजिबात नाहीये.
एजंट लोकांच्या माध्यमातून हे लोक म्हणजे शासन विविध शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून हा शक्तिपीठ महामार्ग आहे, हा देवासाठी महामार्ग आहे असा अजिबात नाही. हा पूर्णपणे मार्ग कमर्शियल आहे. हा शक्तिपीठ नसून मद्यपीठ मार्ग आहे. कारण नागपूरची संत्री गोव्याला न्यायची आणि गोव्याची दारू तिची दारू बनवायची आणि ती गोव्याची दारू नागपूरला न्यायची. हा देवेंद्र फडणवीसांचा कुटील डाव आहे आणि हा डाव आम्ही समस्त 12 जिल्ह्यातील शेतकरी हाणून पाडणारच, 100% पाडणार.
आपल्याबरोबर आणखी एक बाधित शेतकरी आहेत. मला असं सांगा, सुरुवातीला तुमचं नाव सांगा. मी असा प्रश्न विचारतो तुम्हाला की हा जो महामार्ग आहे शासनानं हातात घेतलेला आहे, हा केवळ कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदारांना पोचण्यासाठी घेतलेला आहे का? तुमची प्रतिक्रिया?
माझं नाव घनश्याम दत्तात्रय नलवडे. शक्तिपीठ महामार्ग कृती समितीचा जिल्हाध्यक्ष पण माझ्याकडे आहे. मुळात रत्नागिरी नागपूर हा शक्तिपीठ महामार्गाला समांतर असणारा अगदी अतिशय कमी वर्दळ असणारा महामार्ग अस्तित्वात असताना सरकार हा महामार्ग रेटण्याचं कारण काय? आज त्या प्रकल्पाची किंमत 87,000 कोटी रुपये शासन सांगतंय आणि भविष्यात तो 1 लाख ते 1.5 लाख कोटीपर्यंत हा नेऊ शकते प्रकल्प. आणि आपल्या शासनापुढे अगणित समस्या असताना त्या पैशामध्ये तुम्ही एवढं कर्ज काढण्यापेक्षा शेतकऱ्यांची कर्जमाफी करा तुम्ही. बाकीचे भरपूर आहेत शेतीविषयीचे प्रश्न आहेत. 2-2 3-3 वर्ष झाले ड्रीपचं शेतकऱ्यांचं अनुदान मिळालेलं नाही. त्या अशा काहीतरी घटना तुम्ही जे हिताचे निर्णय शेतकऱ्यांचा घ्या. हा मुळात हा महामार्ग एक ठराविक कॉन्ट्रॅक्टर लॉबी पोहोचण्यासाठी केला अशी आम्हाला शंका आहे. आणि एक ठराविक डुप्लिकेट शेतकरी आणून आदरणीय मुख्यमंत्री सांगतायत की आम्हाला ठराविक शेतकऱ्यांचं समर्थन आम्ही हा महामार्ग करणार. हे धादांत खोटं बोलतायत आणि आम्ही हा महामार्ग अजिबात होऊन देणार नाही. प्रसंगी आम्ही हातात काट्या घेऊन येणाऱ्या कोण अधिकारी येतील त्यांना आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचे अद्दल घडवल्याशिवाय आम्ही का बसणार नाही.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया एक बाधित शेतकरी म्हणून काय तुमचं गाव?
मी सिद्धेश्वर जमदाडे, मणेराजुरीचा एक बाधित शेतकरी आहे. माझी द्राक्ष बाग आहे. पण मला सरकारला एक विचारायचं आहे की आमचं शेती हे उपजीविकेचं प्रमुख साधन आहे, ते काढून घेऊन कशाच तुम्ही विकास करताय, कशासाठी विकास करताय? करा, विकासाबद्दल आमचं दुमत नाही, पण ही शेती जर काढून घेतली तर आम्ही आमच्या बायका मुलांनी त्यांनी जायचं कुठं? बाकी सगळ्यांचं अवघड आहे ना, म्हणजे जीवनच येऊन मरणारा प्रश्न आहे आमचा. त्यामुळं शक्तिपीठ रद्दच करा, आमची सरकारला विनंती आहे, बाकीच काय नाही, शक्तिपीठ रद्द करा.
आपल्याबरोबर आणखी एक बाधित शेतकरी आहेत, आपण त्यांची एक चर्चा करूया. नक्की भूमिका काय राहणार आहे, विरोध या महामार्गाला का आहे?
मी राहुल जमदाडे, बाधित शेतकरी मणेराजुरीचा आहे. आमची <clears throat> आता इथं जे शेतकरी जमलेत ते सर्वांची बागायत शेती आहे. त्या सर्व बागायत शेतकऱ्यांची जी जमीन जाणार आहे ती शेतकरी काय स्वखुशीने देणार नाही आहे. त्यामुळं सरकारला हा रोष हा पत्करावा लागणार आहे आणि आमच्याकडून हा विरोध प्रकर्षाने राहील आणि येणाऱ्या 23 तारखेला आम्ही ज्या बाधित क्षेत्रातून त्यांनी आखलेलं आहे तिथं आम्ही भगवे झेंडे रोवून प्रतिकात्मक फास तयार करून त्या शासनाचा निषेध करणार आहे आणि जोपर्यंत त्यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्द करत नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
आपल्याबरोबर आता एक शेतकरी आहे. तुमचं गाव कुठलं आणि नाव सांगा.
मी विष्णू पांडुरंग सावंत, गाव कोल्हापूर. मी एक बाधित शेतकरी आहे. आत्ताच या शासनानं जो शक्तिपीठ महामार्ग घेतलेला आहे त्यामध्ये बरेच शेतकरी असे आहेत की अल्पभूधारक आहेत. या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या शेतीमधून हा शक्तिपीठ मार्ग जात आहे आणि हे जमीन जी आहे पूर्ण बागायत क्षेत्र आहे, पट्टा आहे. त्यामध्ये आता 6-7 वर्षापूर्वी नवीन पाईपलाईन नदीवरून आणलेली आहे आणि कमीत कमी वर्षाला 8 ते 9 ते 10 लाख रुपयाचं उत्पन्न घेणाऱ्या अशा द्राक्ष बागांचा पट्टा पूर्ण ह्या शक्तिपीठ महामार्गाच्या अंडर जात आहे. शेतकऱ्यांचा असा विचार आहे की ह्या अल्पभूधारक जमिनी आमच्या गेल्या, आम्ही झालो किंवा आमच्या पूर्ण जमिनी गेल्या तर आमचा उदरनिर्वाह कशात करायचा. प्रत्येक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की असंच मरण्यापेक्षा की येणाऱ्या अधिकाऱ्यांना मारून आपण पुढच्या पिढीला काहीतरी जतन करून ठेवूया, असं एक जेलमध्ये जाण्याची सुद्धा शेतकऱ्यांची एक मानसिकता झालेली आहे. अशा पद्धतीनं शक्तिपीठ जर मार्ग रद्द नाही केला तर शेतकऱ्यांना हे पर्याय योजना आखावीच लागेल.
तुम्ही सुद्धा बाधित शेतकरी आहात.
हा, मी शेतकरी बाधित आहे, कोल्हापूर हनुमंत सावंत.
खरं तर कोल्हापूर किंवा तासगाव तालुका, मिरज पूर्व भाग हा भाग सधन शेतीचा द्राक्ष भाग आहे.
सगळा द्राक्ष बाग, हो, सगळे द्राक्ष बागा, होय, उत्पादन.
काही ठिकाणी ऊसाचंही उत्पादन घेतलं जात आहे. हे जे शक्तिपीठ महामार्ग जातोय आपल्या शेतांमधून, तर काही शेतकऱ्यांचा असा त्याला हे आहे की म्हणणं आहे की सदन भागातूनच हा जातोय, दुष्काळी भागातून जात नाही.
हा,
कारण सदन भागातील शेतकऱ्यांना
नाही, दुष्काळ भागात असं काय नाही, दुष्काळ भागातून पण हा जाणारच आहे. शेवटी ती जमीन कुणाच्या आहे, कुठल्या अधिकाऱ्याच्या आहे, कुणाच्या आहे असं काय नाही. ज्याचा रोड आहे म्हणजे त्यांनी जे मार्किंग केले त्यातून हा रस्ता जाणारच आहे. कुठल्या अधिकाराचा असू दे ना तर कोणी असू दे, किंवा आमदार असू दे नाही खासदार असू दे. तसं काय विशाल पाटलांची सुद्धा 2 एकर जाणारच आहे जमीन आमच्या इथल्या. पण त्यांना कसं आहे, पॅकेज मिळणार आहे चांगलं. शेतकऱ्यांच्या मुंडक्यावर उभा राहून ते स्वतः करायला. बंटी पाटील कोल्हापूरमध्ये एवढा विरोध करतात खासदार असताना, तोंडाला येतात तोपेला आणि आमचा खासदार घरात बसतोय. म्हणजे काय आहे? आमचे आमदार सुरेश भाऊ खाडे हे कधी आलेत का? आम्ही किती वेळा आंदोलन त्यांना पत्र दिलं, 2 ते 3 वेळा पत्र दिलं, तहसीलदारांना दिलं, आमदार खासदारांना दिलं, कलेक्टरला दिलं, पण त्यांचं आम्हाला काय उत्तर नाही किंवा काय नाही. आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात की पोलीस स्टेशन आणून मोजणी करणार. म्हणजे खाकी वर्दीच्या पाठीमागे राहून जे राजकारण तुमचं चाललंय, जर गांडीत दम असेल तर या मैदानात या आणि खाकी वर्दीच्या पाठीमागे लढू, थांबू नका. बघूया, आम्ही पण क्षत्रिय आहे, आम्ही पण हिंदुत्ववादी आहे. नाही जर एका एकाला मातीत गाडना तर एका बाण अवलाद काढलेली समजाय नाही. आमच्या एवढ्या जमिनी जाणार आहे ते आमचा सगळा उदरनिर्वाह त्याच्यावरती आहे. आणि हे काय मस्तीला आल्या करायला सत्य झाल्यानंतर.
तुमची जमीन सध्या त्या
माझी 52 गुंठ जमीन आहे, त्यातली 50 गुंठ जमीन जाणार आहे, त्यात माझी द्राक्ष बाग आहे, विहीर आहे आणि शेड आहे.
आपल्याबरोबर दिगंबर कांबळे आहेत. मला असं सांगा की सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी हे आंदोलन चालू झालं महाराष्ट्रामध्ये, त्यावेळी 2 करोड रुपये एकरी अशी तुमची मागणी होती, त्याचं काय झालं?
त्याचं कारण असं होतं <clears throat> की काही शेतकऱ्यांना आम्ही विदर्भात वगैरे दौरा केला आणि मग विदर्भातल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की तिकडे कोरडवाहू जमीन आहे, सगळं माळरान वगैरे आहे. त्या लोकांचं असं म्हणणं होतं की जाऊ द्या साहेब, आमची जमीन जाऊ द्या, आम्हाला पैसे येतात तेवढं, म्हणजे उदरनिर्वाहाला कुठलंही साधन नाही तिथं, काय बाकीचे काय काय हे नसल्यामुळं, आणि थोडीफार जमीन गेली काही पैसे आले तर आम्हाला ते साधन होईल. मग आम्ही त्यांना असं म्हणलं की पैसे जर घेणार असाल तर मग पैसे कमी का घेताय? याचं कारण असं की आपल्या भागातले रत्नागिरी नागपूर हायवे गेलेला आहे, विजापूर गुहागर महामार्ग गेले किंवा इतर महामार्ग गेले, तर तिथं पैसे किती आलेत? तर तिथं पैसे हायवे लगतचा रेट म्हणून किंवा राजमार्गाचा राष्ट्रीय महामार्ग करत असताना जो रेट दिलाय तो साधारणतः गुंठ्याला 4 ते 5 लाख रुपये प्रमाण दिलाय, म्हणजे एकराला एकरी 2 कोटी रुपये दिलाय. तसा जर दिला असेल तर इथं काय करतायत, इथं डायरेक्ट राष्ट्रीय महामार्ग करतायत, इथे एक्सप्रेस वे करतायत. तर आमची विनंती होती की त्याने जिल्ह्याचा राज्यमार्ग केलाय का? जिल्हा मार्गाचा राज्यमार्ग 10-20 वर्ष असला पाहिजे, मग त्याचं व्हॅल्युएशन त्या जमिनीच वाढतंय. जिल्हा मार्गाचं परत राज्यमार्ग झाल्यानंतर त्याचं पण 10-20 वर्ष व्हॅल्युएशन वाढतंय आणि मग राष्ट्रीय महामार्ग करत असताना मग तिथला रेट वाढत असतो. तुम्ही डायरेक्ट एकदा राष्ट्रीय महामार्ग करताय, मग तिथल्या जमिनीचा रेट वाढणार नाही. तिथल्या जमिनीचा रेट मात्र तुम्ही रेट रेट प्रमाणे इथला घेणार, ते पण हेक्टरी, आणि हायवे लगतला रेट हा चौरस मीटर प्रमाणे असतो, त्यामुळे तिथं पैसे जास्तीचे मिळालेले आहेत शेतकऱ्यांना. मग तिथं जसं मिळाले तसे द्या, मग तसे नुसते द्या नाही तर मग कोरडवाहू असू दे, बागायत असू दे किंवा काही असू दे, नांदेडचे असू दे, सोलापूरचे असू दे, कोल्हापूरचे असू दे, मग सरसकट 12 जिल्ह्यातील संपूर्ण बाधित क्षेत्राला 27,000 एकर जे हेक्टर जमीन जी आहे त्या सगळ्या जमिनीला सर समान एकरी 2 कोटी रुपये शासनाने मोफत असा जाहीर करावा आणि मग महामार्ग करावा. ह्याचं कारण असं होतं की शासन हे काय करणार नाही आणि मग शेतकऱ्यांची एक वाक्यता होईल. आणि म्हणून आम्ही सगळा रत्नागिरीतला शेतकरी असला किंवा नांदेडमधला शेतकरी असला किंवा सांगलीतला शेतकरी असला, वर्ध्यातला शेतकरी असला तर तो 2 कोटी म्हणेल आणि शासनाला कळेल की 12 जिल्ह्यातली एकजूट आहे आणि 12 जिल्ह्यातल्या लोकांची मागणी आहे आणि दिली तर शासनाने द्यावी ते 2 कोटी रुपये. अजून आम्ही शासनाला सांगतो की सरसमान एकरी 2 कोटी रुपये द्यावी शासनानं. ते शासन देणार नाही आम्हाला माहिती आहे, कारण शासन 5 आणि 10 लाख रुपये एक रेट देणार आहे. आपल्याला सुरत चेन्नईचे जर उदाहरणं बघितली तर अक्षरशः लोक तिथं रटून आलेत, लोकांना भूल तापा द्यायच्या, काय तर काय तर गोड बोलायचं, आम्ही असं देणार आहे तसं देणार आहे म्हणायचं आणि परत मात्र आता काम करून घ्यायचं, मोजण्या करून घ्यायच्या आणि परत मात्र कागदावर का नाही लाख 2 लाख रुपयाच्या नोटिसा आपल्या हातात ठमकवायच्या, तुम्हाला मान्य नसेल तर मग कोर्टात जावा लावातात जावा, असल्या भानगडी करायच्या. ही सगळं गोल गोल उत्तर ही सगळी द्यायची यांना सवय आहे, त्यामुळे हे सगळं उधळून लावून आम्हाला त्या पैशाची मोबदला मागण्याची आमच्या गरजच नाही आम्हाला, पण लोकांची मागणी होती, लोकांची भूमिका होती, त्यामुळे आम्ही लोकांच्या मानसिकतेसाठी पण एक समान मागणी आम्ही केलेली होती. आज आमची एक समान मागणी आहे की हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, या शक्तिपीठ महामार्गाची गरज नाही आम्हाला.
सांगली जिल्ह्यातील आता नदी काठाचा जो भाग आहे तिथं दरवर्षी पावसाळ्यामध्ये महापुराची परिस्थिती निर्माण होते.
अशा या पुलामुळं ती महापुराची परिस्थिती आणखी वाढण्याची, विदारक होण्याची शक्यता आहे का?
हो, नक्कीच. आता जी गावं महापुरामुळे हे उद्ध्वस्त होत आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त त्या हायवेच्या कडेला गावच राहणार नाहीत. गावाच्या गावं विस्थापित व्हावे लागेल, तिथं कोणालाही राहता येणार नाही, थांबता येणार नाही. कारण ह्याचं कारण असं आहे की हा आपण जर आता हायवे रत्नागिरी नागपूर हायवेवर बघितला असेल तर 10-10 20-20 फुटांनी ते भरावा पडलेला आहे. हा तर भरावा 20 आणि 30 फुटाने पडणार आहे. असा भरावा जर बांध झाला आणि आलेलं पाणी जर थांबलं तर ती सगळी गावाच्या गावं उद्ध्वस्त होऊन उरलेली जी शेती आहे, महामार्गात गेलेली शेती आणि उलट उरलेली शेती ती सुद्धा नापीक होणार आहे, ती सुद्धा पाण्याखाली अनेक दिवस राहणार आहे. आणि त्यामुळं ह्या महामार्गाची कुठल्याही पद्धतीची आपल्याला गरज नाही. किंवा उड्डाण पूल जरी केला तरी तो उड्डाण पूल करून सुद्धा त्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा त्यामध्ये फायदा होणार नाही, कारण त्याचे शक्य सुद्धा नाही. त्यामुळे आमची विनंती आहे की शक्तिपीठ महामार्ग रद्द केला पाहिजे आणि त्यांना कुठे कोर्ट महामार्गामध्ये करत असतील किंवा जे काही बाकीचे भानगड करत असतील तर त्या करण्याच्या त्यांनी भानगडीत पडू नये. त्यांनी जे काही आता धोरण अवलंबले किंवा ते काय आपल्याला मोजणीचं करण्याचं धोरण अवलंबतात किंवा बाकीच्या गोष्टी करतात ते त्यांनी करू नयेत. शक्तिपीठ महामार्ग हा रद्दच करावा आणि जर शासन करणार नसेल तर त्यांना रद्द करायला कसा भाग पाडायचा याबद्दलची चांगली आम्हाला माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हाला तलवार हातात घेऊन ज्या पद्धतीनं लढायला बहुजनांना शिकवलेलं आहे, आमच्या पिढ्याने लढलेलं आहेत, त्याच पद्धतीनं आम्हाला गनिमी काव्यानं सुद्धा लढायला शिकवलेलं आहे. आम्ही गनिमी काव्यानं सुद्धा ह्यांना कसं उद्ध्वस्त करायचं ते सुद्धा आम्हाला माहित आहे. त्यामुळे त्यांनी वावरात यावं. आम्ही छत्रपतींचा भगवा वावरात रवलेलाच आहे, तो भगवा उपसून यांच्या डोक्यात हाणल्याशिवाय आम्ही डोकं फोडल्याशिवाय आम्ही गप बसणार अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेऊ.